नमस्कार. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभवाला सामोरे जावे लागल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला अंतर्गत घरघर लागल्याचे चित्र आहे. विधानसभा निवडणुकीत विरोधात काम करणाऱ्यांची तक्रार करूनही पक्षप्रमुखांकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने माजी आमदार राजन साळवी हे शिवसेनेत अस्वस्थ आहेत. दुसरीकडे भास्कर जाधव यांनी घरचा आहेर दिला आहे. एकीकडे पक्षात अस्वस्थता असतानाच उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ठाकरे गटाला जोरदार झटका दिला आहे. त्यामुळे ठाकरे गटाला येत्या काही दिवसात कोकणात खिंडार पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रत्नागिरी येथे माध्यमांशी बोलताना उदय सामंत यांनी कोकणातील राजकीय घडामोडीबाबत भाष्य केले आहे. ते म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसाला जात आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे 19 जानेवारी रोजी मी दावोसाला जाणार असून 24 जानेवारी रोजी परत येणार आहे. येत्या 24 तारखेपर्यंत आपण वाट बघावी. महाराष्ट्रातील जनतेला अपेक्षित असलेला पक्षप्रवेश, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील फार मोठा पक्षप्रवेश येत्या 8 दिवसात होणार आहे, असा गौप्यस्फोट राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला आहे. संगमेश्वर आणि रत्नागिरीमधील प्रवेश असतील का, यावर उदय सामंत म्हणाले, मी 15 दिवसांपूर्वी असं सांगितलं होतं, ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदललेली आहे, आम्हाला गद्दार म्हणणाऱ्यांना आता वाटतंय की आम्ही खरे सच्चे होतो. आम्ही ज्या ठिकाणी राहिलो ते काँग्रेसबरोबर गेल्यामुळे आमची सत्य परिस्थिती तशी आहे. त्याबाबतची जाणीव झाल्याने ठाकरेंच्या शिवसेनेतील लोक आमच्याकडे येत आहेत. रत्नागिरीबद्दल बोलायचं झालं तर शिवसेनेची ज्या पद्धतीने काँग्रेस झाली आहे तीच परिस्थिती ठाकरे गटाची या जिल्ह्यात झालेली दिसणार आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीत पक्षातील काही लोकांनी आपल्या विरोधात काम केल्याचे राजापूरचे माजी आमदार राजन साळवी यांचे म्हणणे आहे. त्यासंबंधीचा अहवालही साळवी यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे सोपवला आहे. मात्र पक्षाच्या विरोधात काम करणाऱ्यांवर अजूनही कारवाई झालेली नाही. त्यामुळे राजन साळवी हे ठाकरे गटात नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. त्यांच्या पक्ष सोडण्याबाबत यापूर्वी बातम्या समोर आलेल्या आहेत. दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मेळाव्यात बोलताना आमदार भास्कर जाधव यांनी शिवसेनेची काँग्रेस झाली आहे असा घरचा आहेर पक्षाला दिला होता. तसेच ज्यांनी पक्षाच्या विरोधात काम केले त्यांच्यावर आम्ही कारवाई करू शकत नाही, अशी हतबलताही जाधव यांनी बोलून दाखवली होती. त्यामुळे तेही पक्षात नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. कोकणातील काही नेते नाराज असले तरी उद्योगमंत्री सामंत यांनी कोणाचेही नाव घेतलेले नाही. त्यामुळे शिंदे सेनेच्या गळ्याला लागलेला कोकणातील बडा मासा कोण, असा सवाल आता चर्चेत आला आहे.